खाली घ्या, हो. खाली घ्या, खाली घ्या. अहो, खाली घ्या.
तुम्ही सगळे इकडे लक्ष द्या. तुम्ही सगळे इकडे लक्ष द्या. या देशामध्ये आज अमेरिकेवर प्रचंड अशी दादागिरी चालू आहे अमेरिकेची.
खाली घ्या, हो. हो, खाली घ्या.
हे कोण आलं इकडं? बघा ना थोडं.
साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद. सरका, सरका, सरका समोरून, सरका समोरून. ए, ए, सरक रे. ए, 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 ए.
अमेरिकन होश में आओ. अमेरिका की तानाशाही नहीं चलेगी. डोनाल्ड ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प हाय हाय, डोनाल्ड ट्रम्प हाय हाय.
देशातल्या सीटू आणि जनसंघटनेने निर्णय घेतला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतामधून ज्या गोष्टीचं निर्यात होतं त्यावर पन्नास टक्के टॅरिफ लावलं आणि वीस टक्के दंड लावलेला आहे. सगळ्यात मोठा फटका सोलापूरच्या टावेल आणि चादर इंडस्ट्रीला बसणार आहे. दर वर्षाला अडीचशे तीनशे कोटी या ठिकाणी अमेरिकेला टावेल आणि चादर निर्यात होतात. त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कृषी माल, आज वर्तमानपत्रामधून बातमी आली, मुंबई आणि गुजरातमधून जे शंभर टक्के हिऱ्याची निर्यात अमेरिकेला होती त्यावर त्यांनी सत्तर टक्के टेरिफ लावल्यामुळं एक लाख कामगार बेकार झालेले आहेत. असा हा साम्राज्यवादी, पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या बगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा, त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प, नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडले आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे. म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरिफ, वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतोब परत घ्या, अन्यथा भारतातील कोट्यावधी जनता रस्त्यावर येईल.